श्री स्वामी समर्थ सर्वांना. आपल्या आयुष्यामध्ये काही काही असे विविध प्रश्न असतात की जे आपल्याला भेडसावत असतात. त्यातला एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की आपण ज्या ठिकाणी काम करतो किंवा आपण ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी आपल्याला आपले शत्रू त्रास देत असतात. काही लोक असे असतात की आपल्याला ते धरताही येत नाही आणि सोडताही येत नाही. आपल्याला ती जवळ नको असतात, पण ते आपल्याला नाईलाजाने सहन करावी लागतात. तर त्यांचा प्रभाव आपल्याला कमी वाटावा किंवा त्यांच्या मनामध्ये तुमच्याविषयी असलेली शत्रुभावना कमी व्हावी यासाठी मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. तर उपाय असा आहे, सर्वात प्रथम तुम्ही सकाळी उठल्यावर मी मागे सांगितल्याप्रमाणे सूर्याला जल अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थांची एक माळ करायची आहे. त्यानंतर तुमच्या कुलस्वामिनीची एक माळ करायची आहे आणि रोज सकाळ, दुपार, संध्याकाळ काळभैरवाष्टकाचं पठण करायचं आहे. काळभैरवाष्टक म्हटल्यामुळे आपले शत्रू आपल्याला त्रास देत नाहीत किंवा त्यांचा आपल्याविषयी असलेला विरोध मावळतो आणि त्यामुळे फरक असा होतो की आपल्यामध्ये देखील म्हणजे आपल्यातला जर नकारात्मकपणा असेल तो दूर होतो आणि सकारात्मकता आपोआप जाणवायला लागते. काळभैरवाष्टकाचं पठणामुळे शत्रू शांत होतो, त्याच्यामुळे आपल्याला होत असणारी पीडा दूर होते आणि घरामध्ये शांतता, आनंदाचं वातावरण आणि मानसिक त्रास दूर होतो. मी सांगितलेला हा उपाय करून बघा. बाकी श्री स्वामी समर्थ आपल्याला सांभाळायला आहेतच. श्री स्वामी समर्थ.